साहेब जय महाराष्ट्र हो.
जय महाराष्ट्र. अरे कुठे आहे?
अहो साहेब, आपल्याच मिरवणुकीत आहे.
अरे कशी चालली मिरवणूक आपली?
एक नंबर चालू आहे साहेब. मी असल्यावर मिरवणूक एक नंबर चालणार साहेब, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
हा बरं ऐक, तुझ्याकडे एक महत्वाचं काम आहे.
बोला की साहेब, दंगली घडवायचे आहेत का? अहो राडे करायचे का फक्त सांगा तुम्ही.
अरे जरा दम काढशील का नाही?
हो साहेब, हो.
आपला मुरबाडचा बंगला आहे ना?
तिकडं आणायचं आहे का? अहो तुम्ही साहेब फक्त आदेश तर करा, आलोच तिकडे घेऊन लगेच मी तिकडं.
ए दम काढ.
अहो हो हो साहेब,
आपल्या मुरबाडच्या बंगल्यावर 5 महत्वाची माणसं येणार आहेत, त्यांची तयारी एकदम नीट झाली पाहिजे.
हो साहेब. अहो तयारीचं टेन्शन, अहो साहेब मी असल्यावर तुम्ही तयारीचं टेन्शनच सोडा हो. तुम्ही एकदम निश्चिंत राहा आणि या तिकडे तुम्ही.
काय कळालं?
तयारी म्हणजे एकदम एकदम भारीच करतो मी.
काय कळालं तयारीचं?
साहेब आपल्या बंगल्यावरती 5 माणसं येणार आहेत, तयारी वगैरे करायची मी करतो ना साहेब. तयारी म्हणजे खतरनाकच करणार आहे मी, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
ए तयारी मी सांगतो तशी झाली पाहिजे, समजलं काय?
ठीक आहे साहेब. पण साहेब ती कशी हो?
हे बघ, तू माझा महत्वाचा माणूस आहे म्हणून तुला हे काम मी सोपवतोय.
साहेब फक्त तुमचा आशीर्वाद असू द्या, बाकी काय नको मला.
हे असू दे का. हे बघ, हे काम जर नीट झालं तर तुला योग्य मोबदला नक्कीच मिळेल.
हो. अहो त्याची काही गरज नाही साहेब, फक्त तुम्ही काम बोला.
काम ऐक.
हा.
अहो, अहो, काय करताय?
काय झालं? काम करतो दिसत नाही का?
नीट व्यवस्थित करा. किती घड्या पडल्यात त्या. काय माणूस आहे शी. पैसे कमवायची अक्कल नाही, ॲटिट्यूड केवढा.
गोड बोले बाई.
हॅलो,
नमस्कार गोडबोले, नमस्कार.
नमस्कार नमस्कार. काय म्हणताय साहेब?
कसे आहात? अरे आम्ही एकदम मस्त. तुम्ही कसे आहात?
आम्ही मस्त, तुम्ही कसे आहात?
अरे आम्ही एकदमच छान. बरं,
<laughs> आज आमची कशी काय आठवण काढली?
हा, तुमची आठवण आम्हाला नेहमीच येत असते हो. पण तुमचे हे,
आमचे हे <laughs> आहेत आहेत आपल्याच पक्षाची कामं करतायत.
अरे वा, बर, आपल्या पक्षाची कामं, वा वा वा, छान. बरं ते जाऊ द्या, महत्वाचा मुद्दाचं बोलायचं आहे तुमच्याशी.
हो, बोला बोला.
इलेक्शन डोक्यावर आलेत.
ते तर आहेच साहेब.
आपला मुरबाडचा बंगला आहे ना, हा, तिथं आपल्या सर्व फुकटांना बोलून घ्या.
बरं. फुकट्यांना?
हा,
फुकट्यांना कशासाठी साहेब?
अहो आपले ते सरपोतदार बाई शिंदे यांना बोलवा तिकडे.
साहेब, यंदाच तिकीट मलाच भेटणार आहे ना?
गोडबोले बाई, तुम्ही काळजी कशाला करताय? तिकीट तुम्हालाच मिळेल, तुम्ही फक्त बोलवा तर त्यांना.
मग ठीक आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका साहेब.
हा,
अशी फोन करते पटापटा आणि सगळ्यांना बोलवून घेते मुरबाडाच्या बंगल्यावर. नकाच टेन्शन घेऊ.
बर बर बर, चालतंय, ओके.
हं? आणि लक्ष असू द्या म्हटलं.
आहे की.
<laughs>
काय बोललो तू राजेंद्र?
राजेंद्र साहेब बोल, समजलं?
ए साहेब, तुझ्यासाठी, माझ्यासाठी नाही हा? अरे आज अचानक कसं काय फोन केला तुला?
कशाला फोन केला होता म्हणजे मीटिंग आहे मुरबाडच्या बंगल्यावर, ते सांगण्यासाठी फोन केला होता. आणि हो, गेल्या वेळेसारखा गोंधळ नाही घालायचा मीटिंग मध्ये.
ए ते माझं मी बघून घेईन.
ए, आवाज नाही वाढवायचा, माझ्या समोर आवाज नाही वाढवायचा. पैसे कमवायची अक्कल नाही ना तर आवाज नाही वाढवायचा. चल.
अरे नमस्कार नमस्कार सरपोतदार बाई, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कधी आलात?
आत्ताच आलो.
अरे पाणी वगैरे घेतलं की नाही?
नाही नाही, जस्टच आहे.
थांबा. कांता, ए कांता,
साहेब, मी घेते, तुम्ही बसा.
घ्या, पाणी घ्या.
अरे हॅलो, कुठे आहे? बावट, तुला वेळ कळते का नाही रे? इथं माणसं आली, लवकर ये. ठेव. ही माणसं काम करत नाहीत लवकर व्यवस्थित, काय सांगायचं. बाकी काय म्हणतो?
निवांत आपल्याच पक्षाची कामं चालू आहेत.
बाकी मी काय म्हणत होतो, आपल्या हे पक्षाचे हवेचं ते टेंडर पाठवलेलं आहे ते. कांता, ए कांता, अरे बेल ऐकायला येते का नाही?
होय साहेब, आलो आलो.
उघडा मग.
हा कांता पण नाही एकदा ऐकलतच नाही.
काय ऐकूनच येईल, कामाचं नाही काय.
नाहीतर काय,
साहेब, मॅडम आल्यात.
अरे
या मॅडम.
अरे नमस्कार नमस्कार गोडबोले नमस्कार, कशा आहात?
नमस्कार नमस्कार साहेब. मी मस्त, तुम्ही कशा आहात?
अरे आम्ही एकदम मस्त. बाकी साडी छान घातली हा?
Thank you thank you साहेब.
ते अजून
साहेब,
हा
सरपोतदार बाई आधी अगदी वेळच्या आधीच?
वेळेच्या आधीच असतो आम्ही नाही का साहेब, ते पण 5 मिनिटं आधी.
हो बरोबरच आहे. नाही साहेब, पुढे पुढे करायची बाईंची सवय काय अजून जात नाही, नाही का?
गोडबोले बाई, तोंडाला येईल ते बोलू नका, नाहीतर महागात पडेल.
हम्म. नाहीतर काय काय.
सरपोतदार बाई,
संग्राम,
साहेब तिथं नाही तर सांगितलं असं तुम्हाला.
नाहीतर काय रे, बाईच्या पदरा मागला पण बोलणारा तू.
ए
ए साहेब
ए सरपोतदार बाई, सरपोतदार बाई, काय तुम्ही हा लहान आहे का?
त्यांना सांगा साहेब.
बसा, मला समजायला नको का? हा काय तुम्ही एकाच पक्षात राहता आणि
नमस्कार, राम राम.
अरे नमस्कार नमस्कार शिंदे, नमस्कार, कसे आहेत?
एकदम मस्त मजा साहेब,
अरे तुम्ही इकडं नाही, तुम्ही इकडं. बाकी काय म्हणता?
एकदम मस्त साहेब. सब काळजीच नाही साहेब.
अरे वा, मग काय काळजीच नाही. हा म्हणजे
नवीन का? अहो, मी म्हणतोय हे नवीन का?
हा
काय शिंदे
जुनं पण आहे वाटतं.
हा
मी म्हणतो हे जुनं का? हे जुनं जुनं. गोडबोले मॅडम, नमस्कार नमस्कार.
नमस्कार. ओ काय करताय?
ओ शिंदे, फिरले का? आले आले फिरले? या बसा, जा घ्या या या.
हो.
गोडबोले बाई बसा. चला, सगळे आलेले, चला मेन मुद्द्याला हात घालूया. तर यंदाचं तिकीट कोणाला द्यायचं हे आपण सर्वजण मतमोजणी करून ठरवूया. काय म्हणता?
साहेब, यात मतमोजणी आणि विचार करायची काय गरज?
म्हणजे
म्हणजे सर्वांना ठाऊक आहे की रस्त्याची कामं कुणी केली ती, त्यामुळे तिकीट आम्हालाच मिळालं पाहिजे.
साहेब, शिंदे रस्त्यावर फक्त डांबराचं पाणी टाकलं की रस्ते झाले असं वाटतं वाटतं बाईंना.
डांबराचं पाणी.
नगराला सुधारायचं काम तर आम्हीच केले, तुमच्यासारखं लोकांना लुबाडलं नाही.
कुणी लुबाडलंय का लोकांना? कुणी लुबाडलाय?
तुम्हीच तुम्हीच प्रूफ शिवाय बोलत नाही मी.
तुझ्याकडे काय प्रूफ आहे लुबाडलाय? काही तोंडाला
काय
ए, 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 शांत शांत बसा.
येईल ते बोलू नकोस. तिला सांगा,
यांना सांगा.
अहो शांत, मी सांगतो सांगतो. साहेब, म्या काय म्हणतो, आमचं पण योगदान तुम्हाला आहेच की, हा नाही का?
हा हाय.
आणि आम्ही विट्यावर वीट रचून आम्ही तुम्हाला योगदान दिलंय.
बरोबर.
हा? <laughs> तरी औंधाचं तिकीट आम्हालाच मिळालं पाहिजे. हा
तुम्हाला कसं काय मिळायला पाहिजे हो तिकीट? तुम्हाला कसं काय मिळायला पाहिजे?
अरे जरा दम काढा. कुठे आहे तुम्ही? साहेबांच्या बंगल्यावर बसा निवांत, चर्चा नंतर. का चला चहा पाणी घ्या. कांता, ए कांता, सगळ्या साहेबांनी मस्त चहा पाणी आण.
होय साहेब.
गोडबोले बाई.
साहेब, साहेब, म्या काय म्हणतो, चहा पाणी होतच राहतो, जरा नवं जुनं बघा की.
हा
हा?
शिंदे,
तुम्ही ना तुमची सवय काही जाणार नाहीये.
ते काय
नवं जुनं जाऊ द्या हो, तुमच्यासाठी मस्त स्पेशल मागवलंय. चला आलं नाही.
स्पेशल साहेबांनी माझ्यासाठी.
मग
हा
साहेबांचं स्पेशलच असतं.
बघितलं का, साहेबांची पार्टी म्हणजे स्पेशल.
साहेब, सॉरी हो साहेब.
अरे तरीच्या तुला कळतं का नाही? वेळ बीळ आहे का नाही काय? चल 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 कामाला लाग, चल. मस्त साहेबांनी मस्त स्पेशल आला. गोडबोले बाई.
या ना साहेब, बसा बसा.
बाकी चला मेन विषयाला हात घालूया पुन्हा.
हा.
हो
हे बघा, वरतून आम्हाला ऑर्डर अशी आलेली आहे, यंदाचं तिकीट आपण त्याच माणसाला द्यायचं ज्यांनी माणसांमध्ये उतरून कामं केलेली. म्हणजेच काय की जनता ज्यांना ओळखते तसा चेहरा आपण पुढे उभा करणार आहोत.
अहो साहेब, ओळखीचं काय, जनता तर आम्हाला ओळखतेच. आणि तुम्हाला सांगू का, इतक्या वर्ष आम्ही कामं किती केली आहेत. गेल्या वर्षी कितीतरी फ्लॅट आणि कितीतरी जागा अगदी क्षुल्लक किमतीमध्ये गोर गरिबांना दिलेले आहेत, माहितीये ना?
साहेब, दिल्या जागा कुणाला? गरीबाच्या नावावर श्रीमंताला, आणि तेही अनाधिकृत जागेवर बिल्डिंग बांधल्या आणि त्यांना भेटल्या पण नाहीत. काय
तुला मी अजून पण सांगते हा, मी जे कामं केलेत ना ते साहेबांना पण माहिती आहे आणि जनतेला पण माहिती आहे.
ए, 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 थांबा, ए थांबा थांबा थांबा.
हो माहिती आहे, म्हणूनच आम्हाला ठाऊक नाही वाटत.
अवघाच पोकळ बडाय मारते ही बाई.
अहो
उगाच नाही मारत, माझ्याकडे प्रूफ आहे, त्याशिवाय नाही मारत.
अहो सरबतदार बाई थांबा.
प्रूफ आहे म्हणे. तिला सांगा हो.
साहेब, मी काय
हा
यांना सांगा,
म्हणतो, आमचं पण योगदान आहेच की तुम्हाला.
बोला.
तुमचं कसलं योगदान हो?
आमचं योगदान तुम्हाला माहित नाही?
नाही माहित.
पण तुम्ही सारखं योगदान योगदान आणि आमचं तिकीट आमचं तिकीट कशाला द्यायचं?
आमचं योगदान,
तुम्ही काय कामं काय केलेत तुम्ही?
आमचं योगदान माहित नाही तुम्हाला?
नाही माहिती.
अरे विचारा त्या गोरगरिबांना. जर गेलो त्यांच्या घरोघरी गेलो मी, प्रत्येकाच्या घरी गेलो, ज्यांच्या घरी शिक्षण नव्हतं त्यांना शिक्षण दिलं.
विचारा. दिलं दिलं.
हा, शाळा बांधल्या, वह्या पुस्तके दिली.
हो,
माझ्या वाढदिवसाला मी काय करतो,
काय करता?
कार्यक्रम घेतो सगळे. हा,
कसले कार्यक्रम घेता?
कार्यक्रम घेत. अहो गोर गरिबांना किती पुस्तकं मिळाले, किती मुलींना शाळा शिकवल्या, सगळं माहिती आहे जनतेला.
अहो
तुम्ही नका
ओ
शिक्षणाने सगळे
सांगू.
शिंदे,
नुसतं तिकीट तिकीट. यांना काय झालंय?
गोडबोले. अहो शिंदे, हा असं चिडून चालतंय वय? हा माझ्या आबासनी तुम्ही मदत केली आहे. हा माझ्या आबा तुम्हाला ओळखतात, मग आम्ही त्यांना काय तुमचं योगदान कळणार आहे?
अहो ते कालची पिल्ल.
आज त्यांचं काय तुम्ही मनावर घेता शिंदे? या बसा, चला आहे मी आहे, तुम्ही बसा. ए कांता, साहेबासनी पॅक दे.
साहेब स्पेशल.
शिंदे, हो शिंदे, आमच्यासाठी घ्या, या हो. ए संग्राम, ए इकडे काय तुम्ही शेठ शेठ माणसं बाहेर काय करताय? या बसा बसा तुम्ही.
साहेब, साहेब स्पेशल आहे.
Cheers.
Cheers.
संग्राम! साहेब!
हरामखोर!
तिकीट तिकीट हवं यांना. यांच्या बापाने ठेवले ना तिकीट. आता कसं दिलं तिकीट यावरच. ए विनोद, इकडे इकडे पट्ट्या इधर. मस्त काम केलं. तुला म्हणलं होतं ना बक्षीस देणार मी. बक्षीस.
साहेब, साहेब काय होतंय? गेलं वाटतं.
गेला.
गेलं.
तिकीट पाहिजे होतं यांना, तिकीट. आबासाहेब, शिंदेला तिकीट मिळालं.